येणाऱ्या 2024 लोकसभेच्या उमेदवारी संदर्भात मी प्रेस बोलवलेली आहे. खरं तर 2019 पासून मी लोकसभेची भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तयारी करत होतो. 2019लाही मला पार्टीने सांगितलेलं होतं की आपण ही लोकसभेची निवडणूक आपणाला लढायची आहे आणि त्यावेळेस युती तुटलेली होती 2014मध्ये आणि 2014मध्ये शिवसेना भाजप युती तुटल्यानंतर मी 2014मध्ये शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो. जिल्हा प्रमुख असताना मी तुळजापूरची विधानसभा लढवली होती. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर 1989ला ज्यावेळेस शिवसेनेची स्थापना झाली 1986ला, त्याच्याची पहिली निवडणूक होती विधानसभेची. त्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही अतिशय म्हणजे एकदम युवा वर्गामध्ये मोडत होतो, परंतु आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी त्यावेळेस मला 1989ला तुलाच उमेदवारी लढवावी लागेल म्हणून शिवसेनेतून डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या विरोधात 1989ला पहिली विधानसभेची निवडणूक लढवलेली होती. ज्यावेळेस की डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या विरोधात उभा राहायला कोणीही तयार नव्हतं, अशा परिस्थितीमध्ये या मतदारसंघामध्ये मी विधानसभा लढवली होती. त्याच्यानंतर मी 89 पासून ते 2014-15 पर्यंत शिवसेनेचं काम केलं. 4 वर्ष जिल्हा प्रमुख म्हणूनही काम केलं आणि 2016मध्ये ज्यावेळेस किती तुटली 14मध्ये, त्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्या दिवसापासून आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचे आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस असतील, आदरणीय नरेंद्रजी मोदी असतील, त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पक्षाच्या वेळोवेळी जे काही वरून आदेश यायचे ते पूर्ण काम मी आज तागायत करत आलेलो आहे. आणि 2019मध्ये ज्यावेळेस पक्षानं सांगितलं की आपल्याला लोकसभा स्वतंत्र लढायची, त्यावेळेस मी त्या निवडणुकीसाठी पूर्ण तयारीनिशी उतरलो होतो. आणि त्यावेळेस अचानकपणे परत शिवसेना आणि भाजपची युती झाली आणि युती झाल्यावेळेस या लोकसभा मतदारसंघामध्ये ही जागा शिवसेनेला सुटली असल्याने त्यावेळेस मग गेलेली तयारी मला थांबवावी लागली आणि त्यावेळेचे सन्माननीय खासदार ओमराजेंना आम्ही भरघोस मतानं मदत करून त्यावेळेस युतीचा उमेदवार म्हणून त्यांना निवडूनही आणलं. परंतु यावेळेस परत शिवसेना भाजपची युती तुटलेली आहे, परंतु महायुतीमध्ये परत एक शिवसेनेचा गट, शिंदे साहेबांचा गट, अजित पवार आणि आमचे देवेंद्रजी फडणवीस या माध्यमातून 2024ची ही लोकसभा निवडणूक चालू आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये मी वैयक्तिक माझं मत असेल, मी खरा दावेदार आहे, कारण मी गेल्या 2019 पासून लोकसभेच्या मतदारसंघामध्ये संपर्कात आहे. त्या लोकसभा मतदारसंघामध्ये मी काम केलेलं आहे आणि मतदारसंघामध्ये वैयक्तिक लाभाच्या योजना जेवढ्या असतात त्याच्यामध्ये 65 ते 70 हजार लोकांना विस्तारित समाधान योजना राबवून वैयक्तिक लाभ त्या आजपर्यंत मी देत आलेलो आहे. त्यामुळं मी लोकांच्या डायरेक्ट संपर्कात आहे आणि त्याच्यामुळं मी या लोकसभेचा या 2024 भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी खरा दावेदार आहे आणि मला उमेदवारी द्यावी असं मला वाटतं.
मागणी केली काय असेल?
या संदर्भात मी पक्षाकडं, केंद्रीय आमच्या जे पक्षाचे जी कमी समिती आहे त्याच्याकडेही मागणी केलेली आहे मी आणि आमच्या राज्यस्तरीय ह्याच्यावर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, बावनकुळे साहेब यांच्याकडेही या लोकसभेसाठी मला उमेदवारी द्यावी या संदर्भात आणि मी केलेलं काम हे मी दिलेलं आहे.
ही जागा जी आहे ती शिंदे गटाचा दावेदार करतो, भाजपला ही जागा मिळेल का?
कसं आहे की शिंदे साहेबांचा दावा बरोबर आहे, कारण शिवसेना लोकसभेला शिवसेनेचा त्यांच्या गटातला उमेदवार आहे. परंतु एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ही लोकसभा निवडणूक लढवण्यास सक्षम आहे आणि तिन्ही पक्षामध्ये कार्यकर्त्याची टीम असेल, खालील बूथ यंत्रणा असेल किंवा जे केलेलं काम आहे गेल्या 2 वर्षामध्ये ते भारतीय जनता पार्टीचं स्ट्रॉंग आहे. आणि शेवटी येणारा उमेदवार किंवा निवडून येणारा उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचाच इथं या ठिकाणी क्लेम ठरतो आणि भारतीय जनता पार्टीलाच उमेदवारी मिळेल अशी माझी आशा आहे.
आता तुम्ही उमेदवार
नाही नाही नाही, ह्या चर्चा आहेत, अजून उमेदवारी ठरत नाही भारतीय जनता पार्टीमध्ये. भारतीय जनता पार्टीमध्ये फार मोठे मोठे संघ, वेगवेगळे आयाम आहेत.
आणि त्याला लागून प्रश्न माझा एक वेगळा. आता तुम्ही असं म्हणताय की तुम्ही दावेदारी सांगता, तुम्ही पक्षाचे प्रसिद्ध पदाधिकारी आहात. राणा पाटलांचं नाव लोकसभेसाठी चर्चेत आहे आणि त्यांची दावेदारी जवळपास मान्यता आहे, त्यांचं नाव फायनल होईल असं सांगतात आणि अशा परिस्थितीत तुम्ही मागणी करता.
नाही नाही, कसं होतं, राणादादाचं क्लेम असणं किंवा त्यांनी काम करणं, सद्य परिस्थितीमध्ये ते आमदार आहेत याच्याबद्दल माझं काही मत नाही. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये घराणेशाही चालत नाही आणि यापूर्वीच्या ज्या पक्षामध्ये ते काम करत होते त्या पक्षामध्ये घराणेशाही चालत होती, पण भारतीय जनता पार्टीमध्ये घराणे चालत नाही. आणि घराणेशाहीच्या माध्यमातून जर बघितलं तर उमेदवारी त्यांनाच मिळेल असं सांगता येणार नाही, कारण शेवटी पक्षाचं केलेलं काम 5-6 वर्षामध्ये आणि पक्षात हे असेल तर त्या पक्षाचा उमेदवार म्हणून मी शेवटी जर कोणालाही उमेदवारी मिळाली तरी आम्ही पक्ष म्हणून त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे राहणार किंवा त्यांना निवडून आणण्यासाठी आमचे प्रयत्न 100% करणार. कारण आज देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय नरेंद्रजी मोदी हे आमचं नेतृत्व आहे, त्यांना आम्ही दैवत मानतो. त्यांच्या माध्यमातून दिलेल्या उमेदवाराला आम्ही मदत करणारच आहे. परंतु आज परिस्थितीला जर एकंदरीत परिस्थिती पाहिली शेवटची म्हणजे सगळे वरती, तर माझं काम आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून मला उमेदवारी मिळेल स्ट्रॉंगली असं माझी भावना आहे. आणि
पक्षाला उमेदवारी नाही.
त्या सगळ्या टीमलाही विचारात घ्यावं लागेल त्यांना. असं होणार नाही की मी किंवा त्यांना ते त्यांनी पक्षाची जबाबदारी दिल्यापासून काही आमचे जुने कार्यकर्ते वगैरे आहेत थोडे अलिप्त, पण पक्षाचं काम कोणी करत नाही असं नाही, सगळेजण काम करतायत पक्षाचं. आणि शेवटी हे करत असताना पूर्ण माझं एक मत आहे की पत्रकाराची भूमिका अतिशय महत्वाची आहे, कारण विकास ज्या ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी होतो किंवा विकासाची भूमिका ज्यावेळेस असते त्यावेळेस पत्रकारांनी ही भूमिका घेत असताना सारासर आमच्यापेक्षा जास्त अभ्यास त्यांनी केला पाहिजे आणि असतोही त्यांना. तर त्या जिल्ह्यासाठी उमेदवार कोण असावा, आजपर्यंत झालेला विकास आणि या विकासाच्या म्हणजे श्रेयवादाचा जो वाद आहे तो बंद झाला पाहिजे. की मी विमानला मी 100-150 कोटी आणले, मी 500 कोटी आणले, याची गरज नाही ना. शासकीय पैसा आहे, शासकीय फंड आहे, तो प्रयत्न केल्यानंतर कुठलाही आमदार, आता आपले साधे आमदार काही मंत्री नाहीत, चौगुले या ठिकाणी आवर्जून घ्यावं लागेल. जवळजवळ 2000 कोटी एका तालुक्यासाठी आजपर्यंत त्या माणसानं आणले विकासाच्या दृष्टिकोनात. तसं या जिल्ह्यात बघितलं तर पालकमंत्री आज सत्ताधारी आहेत आपले, आज आपल्याकडं आमदार आहेत, सगळे आहेत, परंतु या वादामुळं आपल्या जिल्ह्याचं फार मोठं नुकसान होत आहे. अगदी शहरात तुम्ही पाहिलं नगरपालिकेत, महानगरपालिकेत तर 100-150 कोटी 200 कोटीसाठी वाद चालू आहे, पण ती पैसे आणले तेवढंच आहे, एकानं पैसे आणले की दुसरा त्या पैशाला अडवतो. हे अतिशय वाईट आहे. सगळे सत्तेतली माणसं आहेत, सत्तेच्या बाहेरची नाहीत. हे असं व्हायला पाहिजे. विकासाच्या दृष्टिकोनातून समजा 200 कोटी एखाद्या आमदारांनी फंड आणला तर दुसऱ्याने 400 कोटी आणा, पण आलेल्या फंडाला जर तुम्ही ती कामं स्टॉप केली आणि ती जर बंद केली, आता सध्या 200 कोटी 300 कोटी रुपये आपल्याकडून फंड माघारी गेला, यांचा वाद आहे. तर हा वाद नसायला पाहिजे हे माझं मत आहे. आणि याच्यामध्ये आदरणीय पत्रकारांनी अतिशय सक्षम भूमिका घेतली पाहिजे, कारण विकासाच्या दृष्टिकोनात पत्रकाराचा फार मोठा वाटा आहे, लक्षात घ्या. आणि पत्रकाराने एखादी जर बातमी टाकली किंवा ही जर केली तर त्याचा परिणाम सरकारवर, शासकीय यंत्रणेवर सुद्धा होतो. पण आपण ते वाद त्यांचे नेत बसण्यापेक्षा ही आलेली जी विकास कामाचे पैसे आहेत ते पैसे का परत गेले या संदर्भात मी विचारणा केली पाहिजे. आणि असे बरेच वेळा पैसे चालले, त्यामुळं कोणी विकास कामाला जे पैसे येणार आहेत ते आपल्या कमीत कमी या धाराशिव शहरामध्ये तर आपल्याकडे पैसे उपलब्ध होत नाहीत.
अण्णा, तुम्ही
अमित शहाकडे माझा बायोडाटा पूर्ण माहिती मी दिलेली आहे आणि 2019 मध्ये माझं नाव तिथं होतं, त्यामुळे त्या नावाला आज कतना कुठं अटॅचमेंट राहणारच आहे की पूर्वी हा उमेदवार होता, ह्याचं काय काम आहे या 5-6 वर्षामध्ये.
आणि पक्षाने जर तिकीट दिलं नाही तर तुम्ही काय वेगळी भूमिका घेणार?
अजिबात नाही. पक्षाला तिकीट नाही दिली तर भूमिका घ्यायची. मी आजपर्यंत शिवसेनेत होतो, 4 वेळा मला डावललंय शिवसेनेत. मी 28 वर्ष सेनेत काम करत होतो, 4 वेळा मला डावललं, पण भूमिका वेगळी घेतली नाही. शेवटी पक्षानं दिली ते त्यांच्या अडचणी असतात. शेवटी सार्वजनिक पक्षाचे विषय जे आहेत, काही वेळेला आता त्यावेळेस ओमराजे नव्यानं पक्षात आले होते आणि त्यांच्यावर म्हणजे सहानुभूती होती, त्यांच्या वडिलावर हल्ला झाल्यामुळे पक्षाला वाटलं त्यांना उमेदवार. त्यावेळेस मी दावेदार होतो सेनेचा, त्यांना उमेदवारी मिळाली. आम्ही प्रामाणिकपणे काम केलं. या शहरामध्ये 10-15 हजार लीड द्यायचं काम मी केले ओमराजेंना. त्यामुळं असं काय नाही, पक्षाच्या भूमिकेला आम्ही सोबत राहणार आहे. पण पक्षात मला वाटतं की या गोष्टीचा विचार.
अण्णा, एकही टीएमसी पाण्याचा प्रश्न आहे, त्याचा 7 TMC पाण्याचं जवळ काम पूर्ण केलं गेलेलं आहे. दुसऱ्या टप्प्यात त्याला लीड बँकेची गरज आहे. प्रोसेसचा भाग आहे का तुम्ही तरी राहण्यासाठी तो मी
निवडणुका जवळ आल्या की हे TMC पाणी दरवेळेला येते. आल्या तर आता वाटतं की आता उद्या आपल्याकडं प्रत्येक शेतामध्ये याचं कॅनल सुरू झालं आणि पाणी होतं. मी काय म्हणतो की आता त्यावेळेस बोलायला नाही पाहिजे, पण 13 वर्ष डॉक्टर पद्मसिंह पाटील पाटबंधारे मंत्री होते. त्यावेळेस ही योजना आहे, त्यावेळेस 550 कोटीची योजना होती. अजून आपल्याला पाणी येते. काय त्या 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 काळच्या त्या त्या नेत्याचं काय मनात आहे हे अजून तर मला समजलेलं नाही. आता उस्मानाबाद जिल्हा ज्यावेळेस 9 ते 10 वर्ष पाटबंधारे मंत्री असताना पूर्ण इरिगेटेड व्हायला पाहिजे होता. आता आज त्यांचेच लोक म्हणतात की आता लवकर येणार, ते टप्पा 3 वेळा टप्पा दाखवला गेले 4 वर्षामध्ये. ऍक्च्युअली ते काम आहे, ते काम मधुकरराव चव्हाणांनी त्या त्यांच्या तालुक्यातलं आणलेलं आहे. आता श्रेय कोणी घ्यायचं आणि श्रेयवाद कोणी करायचा ते नेत्यांनी ठरवायला पाहिजे आणि त्यांना काहीतरी वाटलं पाहिजे किंवा आपलं आपण नाही केलेलं, उलट त्यांचं नाव त्यांनी घ्यायला पाहिजे नेत्यांनी, किंवा हे मधुकरराव चव्हाणांनी आणले आणि त्यांचं आता पुढे काम आपण सुरू केलं. पण ती पद्धतच राहिली नाही जिल्ह्यात. म्हणजे श्रेयवादामध्ये जिल्ह्याचा विकास मी खुंटलाय म्हणतोय, कारण एखाद्यानं जर तो विषय घेतला तर दुसरा माणूस तो विषय लगेचच त्याला हे करण्यासाठी करतोय. हे आतापर्यंत सांगतो मी, 3 विकास कामं या शहरातली परत गेली.
कोणती कोणती?
का तर नगरपालिकेच्या अंतर्गत रस्त्यात 200-300 कोटीचं काम यांच्या वादामुळे गेले. ही वाद बंद व्हायला पाहिजे. हे अतिशय वाईट आहे. आणि मी सांगतोय ना की खरंच विकासाच्या बाबतीत पत्रकाराची भूमिका अहम आहे. नुसतं त्यानं काय म्हणलं आणि मी काय म्हणलो किंवा ह्याने काय म्हणला हे बोलण्यापेक्षा माझा गैरअर्थ काढून घेऊ नका माझा. कारण तुम्ही एखादी जर बातमी केली तर त्या बातमीला एक वेगळ्या प्रकारचे वेटेज असते. सरकार किंवा शासन किंवा जिल्हाधिकारी सुद्धा त्याची दखल घेतात. तरी पैसे असे वापस नाही जायला पाहिजे. आतापर्यंत तुम्ही शहरात बघताय, आता नगरपालिकेमध्ये पदाधिकारी नाहीत, नगराध्यक्ष नाही, हे नाही, सीओ आहे, त्या सीओवर कारवाया चालू आहेत, त्यांना दंड करायचे. ती कुठली म्हणजे अशी हे घेऊन म्हणजे इनोव्हेशन घेऊन ती काम करायला तयार नाही. आपण बघता की सगळे शहरामधले सगळ्या नाल्या खोदून टाकले, म्हणजे भुयारी गटार योजनेच्या संदर्भात. त्याच्यानंतर आमचं मत असं होतं की ज्या तुम्ही भुयारी गटार योजनेमध्ये नाले खोदले त्याच्यावरचा अगोदर रस्ता करा, मग पुढच्या रस्त्यावरची नाली तुम्ही करा, कारण ही पूर्ण टोटल योजना आलेली आहे. असं का होत नाही? असं मी 3 वेळा तक्रार दिली, माझ्याकडे तक्रारी आहे, तुम्हाला ते दाखवतो की ज्यावेळेस तुम्ही खोदकाम करता रस्त्याचं, खोदकाम झाल्यानंतर पहिला तिथला जो सिमेंटचा रस्ता आहे तो केला पाहिजे, ते करत नाहीत. आपलं त्यांना कोणी विचारायला यंत्रणा नाही. आणि आपण सगळ्या डीपीडीसी मिटिंग बघताय की डीपीडीसी मध्ये वादाशिवाय आणि भांडणाशिवाय काय नाही.
त्याच्यात काय राजकीय लोकांचा हस्तक्षेप आहे?
राजकीय लोकांचा म्हणता येत नाही, किंवा आपापसातली जी मतभेद आहेत एकत्र. आता आपल्याला माहिती इथे दिसते, माहिती आहे ना, महाराष्ट्रात आहे म्हणलं तर जिल्ह्यामध्येही माहिती आहे ना. तर महायुतीमध्ये एकत्रितरित्या या विकास काम तुमचे म्हणजे श्रेयवाद घेण्याची भांडणं असू द्या, त्याच्याबद्दल काय नाही, परंतु एकत्रितपणे ज्यावेळेस विकासाचा मुद्दा होईल त्यावेळेस एकत्रितपणे ते विकास पैसे आले पाहिजेत आणि ती कामं झाले पाहिजेत. पण असं होत नाही ना. आता काल परवा तुम्ही बातमी वाचली तुमची की आम्ही शहरात राहतो का खेड्यात राहतो, ही सत्य परिस्थिती आहे, ही सत्य परिस्थिती आहे. आणि ह्याला वाचा फक्त पत्रकार पडू शकतो सत्य अशी माझी आहे. कारण दुसरं आमच्यासारख्यानं बोलून कुठं रस्त्यावर आम्ही 10-5 लोकांमध्ये बोलून हा विषय भेटत नाही.
गेल्यासारखं वाटतं का? आणि भाजप आता उमेदवारी न्याय देईल का?
अन्याय झाला नाही असं मला वाटत नाही, माझ्यावर अन्याय झाला वगैरे, कारण शेवटी तो योगायोगाच्या गोष्टी आहेत. ऐन वेळेला जी काही समस्या निर्माण होते पक्षासमोर त्या समस्या होऊ नये यासाठी मला ज्या त्यावेळेस आता ती मला वाटतंय की मला ब्लॅकमेल केलं आणि मला थांबवलं 2-3 वेळा उमेदवारीसाठी, मला वाटतंय, पण पक्षाच्या वेगळ्या अडचणी असतात, त्यामुळे पक्षाच्या अडचणी संदर्भात मी बोलणार नाही काहीच.
तुम्हाला काय अडचण पक्षाची
हम्म?
तुमच्या बाबतीतच पक्षाची सारखी अडचण येते
काय माहितीये का की सत्तेमध्ये आम्ही होतो शिवसेनेमध्ये. सत्तेमध्ये असतानाही मी शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी त्याचा मूळ उद्देश होता की शेतकऱ्याच्या आत्महत्या या जिल्ह्यामध्ये झाल्या. आत्महत्या का झाल्या या संदर्भात मी एक निवेदन दिलं होतं की या जिल्ह्यातल्या ज्या आर्थिक शेतकऱ्याच्या आत्मा असलेल्या सगळ्या संस्था आहेत त्या सगळ्या बुडाल्या. त्या दूध विकास बँक असेल, DCC bank असेल, दूध महासंघ असेल, त्यावेळेस कारखाने बी बंद होते तुळजाभवानी. या संस्था सगळ्या शेतकऱ्याच्या आत्मा असलेल्या संस्था तर त्या त्यावेळेस बंद झाल्या. त्याच्यामुळे शेतकऱ्याला 4% 6% व्याजानं जी DCC बँकेतून कर्ज मिळत होतं ती बंद झालं. बरं, शेतकऱ्याचं प्रत्येक घरामध्ये कोणाची तरी मुलगी असते, मुलगा असते किंवा शिक्षण असतंय मुलांचं, त्या वेळेला त्या मुलांना किंवा मुलींना त्यांना पैशाची गरज असते. त्या अर्थसहाय्य असणाऱ्या सगळ्या व्यवस्था बंद झाल्यामुळे खाजगी सावकारीकडे शेतकऱ्याला जावं लागलं. आणि खाजगी सावकारी आपणाला माहिती आहे 5%, 10%, 8% अशा पद्धतीने त्याला पैसे फेडता आले नाहीत आणि शेवटी त्याला आत्महत्येचा मार्ग स्वीकारावा लागला. हा माझा आत्महत्येमागचा माझा स्वतःचा अभ्यास आहे. मी जवळजवळ 150 ते 156 लोकांच्या आत्महत्या कुटुंबाला भेटलेलो आहे. त्या ठिकाणी मी 50,000 25,000 मदतही केलेली आहे. त्या त्यावेळेस तुम्हाला माहिती असेल, तुम्ही स्वतः बरेच पत्रकार मदत केलेली आहे. तर ती परिस्थिती मला माहीत असल्यामुळं याची कारणं दुसरी वेगळी सांगितली. दारूच पित होता, व्यसनीच होता, त्यांना व्यसनामध्ये पैसे घालवले, अजिबात नाही. 5 ते 4% लोक निघतील त्या झालेल्या आत्महत्यामध्ये. आणि प्रत्येक आत्महत्याग्रस्ताला भेटलो. आणि जी राजकीय लोक अशी चुकीची भाषा वापरतात त्या शेतकऱ्याच्या बाबतीत, ती एकदम चुकीचं आहे. कारण मी स्वतः सगळे कारण शोधले आणि माझ्याकडे त्याच्यावर मी पुस्तक आता लिहितोय, कारण प्रत्येकाची माहिती मी घेतलेली आहे, त्या आत्महत्याग्रस्ताच्या कुटुंबाचे पुस्तक मी लिहितोय. त्याच्यामध्ये या ठिकाणी आवर्जून एक उदाहरण मला सांगणं गरजेचं आहे. अंसर्डीची माने म्हणून ही महिला आहे आणि त्यांच्या मुली मुलं माझ्याकडे आहेत. मी सगळ्या आत्महत्या कुटुंबातले मुलं दत्तक घेतलेली आहेत. ती आत्महत्या का झाली याचं जर कारण तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. 15 ऑगस्ट होता, ती मुली, दोन मुली त्या दुसरी मधली आणि चौथी मधली मुलगी प्रथम आलेली होती शाळेमध्ये. तिला 15 ऑगस्टला बक्षीस द्यायचं होतं, बक्षीस घ्यायचं होतं स्टेजवर जाऊन. आणि ती वडिलाला आदल्या दिवशी म्हणली की आम्हाला नवे ड्रेस आणा, आमचे ड्रेस फाटले, नवे ड्रेस आणा, आम्हाला आमचे ड्रेस फाटले. त्या शेतकऱ्यानं दिवसभर टमटम चालत होता भाड्यात दुसऱ्याचं, दिवसभर 500-1000 रुपयासाठी फिरला ते शेतकरी, पण त्याला पैसे मिळाले नाहीत, तो ड्रेस आणू शकला नाही. आणि मग संध्याकाळी आला आणि दुसऱ्या खोलीमध्ये झोपला. पोरी विचारतील म्हणून, मुली दोन्ही मुली होत्या त्या. मग सकाळी आईकडे पळत गेल्या, त्या आईला म्हणले आमच्या ड्रेस कुठे आहे, आमच्या ड्रेस कुठे आहे? बाबा त्या खोलीत झोपले, उठवते आणि आणले असते.
मग उठून त्या खोलीत ज्यावेळेस ती मुलं गेली आणि उठवायला लागली मुलाला, आम्हाला आमच्या ड्रेसकडे बघ, त्यानं हात जोडले, रडला आणि मी तुला आणू शकलो नाही म्हणला. मग ते पोरी रडल्या, फेरीला गेल्या. पण त्याच्या मनावर एवढं मोठं परिणाम झाला की मी जर माझ्या पोरांना फक्त ड्रेस आणू शकत नसेल नावा तर माझा जगण्यात काय अर्थ आहे. आणि 11 11:30 वाजता त्याला सकाळी शेतात जाऊन इंद्रेल पेला आणि पुन्हा फाशी घेतली. ही समस्या आहे खरी ऍक्च्युली. आणि ह्या समस्या का झाल्या तर आपली इथली जी राजकीय परिस्थिती आहे ती जी पद्धतीनं चालली, ह्या सरकारी संस्था जिवंत पाहिजेत, ज्या माध्यमातून 4% 6% व्याज मिळत होतं शेतकऱ्याला, कर्ज मिळत होतं 2 लाख 3 लाख, आणि शेतकऱ्याला मोठी 500-100 कोटीची कर्ज नाही. आणि आज जर बघितलं तुम्ही डीसीसी बँकेत आज ही 400 कोटी ठेव फक्त शेतकऱ्याची आहे, कुण्या उद्योगपतीची नाही, कुण्या व्यापाऱ्याची नाही, कुण्या कारखानदाराचा एकही रुपया नाही डिपॉझिट. लक्षात घ्या, 600 कोटीमध्ये 200 कोटी वाटप झाले, आजही 400 कोटी डीसी बँकेमध्ये आहे. आज कारखान्याला तुम्ही आज कारखाना दिला सावंत साहेबांना, त्यातून पैसे तुमच्याकडे आले, पण डिपॉझिट माहेर किती दिले शेतकरी दिलेले नाही. मी तुरमध्ये गेलो होतो, शेतकऱ्याला 1 रुपया परत दिलेला नाही. म्हणजे शेतकऱ्याचा कर्ज तर नाहीच, पण शेतकऱ्यांनी ठेवलेल्या ज्या ठेवी आहेत त्याचं व्याज आणि रकमा सुद्धा मिळत नाही. लग्नाची पत्रिका छापायची, त्यांच्या चक्रा मारायच्या, माझं लग्न आहे म्हणायचं, मला 20,000 तर द्या. ही परिस्थिती बनली कशामुळे जिल्ह्याची? तर शेतकऱ्याच्या बाबतीत कुणी इथं सतर्क नाही शेतकऱ्याच्या ह्याच्यामध्ये. आणि घराण्याशाही पद्धतीनं आपल्या जिल्ह्यामध्ये गेल्या 25 वर्षापासून घराणेशाही चालू झालेली आहे. विरोधात भीतीच, सत्तेत भीतीच. चालू द्या राजकारण. आता कसं आहे लक्षात घ्या, महायुती आहे, प्रत्येक पक्षाला वाटतंय की या लोकसभेची उमेदवारी माझ्या पक्षातला वेगवेगळ्या माध्यमातून प्रत्येकाच्या अटकली वेगळ्या आहेत. आता शिंदे गटांची अटकल अशी की शिवसेनेचा खासदारावर, त्यामुळे ही माझी ही उमेदवारी आहे. भारतीय जनता पार्टीचं काम आहे गेल्या 5-6 वर्षापासून, आणि युतीमध्ये भारतीय जनता पार्टी ही मुख्य पक्ष राहिला आहे. आता ही जी येणारे पक्ष आहेत ती या पक्षाबरोबर अटॅच झाले. त्यामुळे मूळ मुद्दा असा की भारतीय जनता पार्टी हा मोठा भाऊ म्हणला तर चालेल किंवा मुख्य पक्ष मानला जाईल, आणि बाकीच्या महायुतीमध्ये त्यांच्यावर आलेले पक्ष आहेत. त्यामुळे ह्या संदर्भातला निर्णय आदरणीय नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस घेणार किंवा या पक्षामध्ये या जिल्ह्यामध्ये कुणाला लोकसभेची उमेदवारी द्यायची.
वरिष्ठ नेत्याशी या संदर्भात काही चर्चा झाली का?
हो.